सरकार कोणत्याही एका जाती धर्माचे नसते, ज्येष्ठ विचारवंत माननीय ललित बाबर. मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी सावळी येथील सावित्री माता संविधान गट, सावळी समता संविधान गट कवलापूर आणि विश्वरत्न संविधान गट सिद्धेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित संविधान परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून राष्ट्रगीताने झाली. या परिषदेमध्ये अध्यक्षस्थानावरून बोलताना थोर विचारवंत व सामाजिक कार्यकर्ते ललित बाबर सर म्हणाले, संविधानाने व राज्यघटनेने सर्वांना जगण्याचा समान अधिकार दिला आहे. सर्वांना आपापल्या धर्माप्रमाणे आचरण करण्याचा व जगण्याचा अधिकार दिला असून भारत देश विविध जाती धर्माने नटलेला आहे. तेव्हा संविधानाच्या बळकटी व जागृतीसाठी आपण नेहमी प्रयत्न केले पाहिजेत. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिले ते संविधान भारतातील तमाम नागरिकांना व प्रजेला समर्पित केले आहे. तेव्हा भारत देश हा संविधानाने निधर्मवादी असून येथील राज्य व केंद्र अमुक एका धर्माचे व जातीचे असू शकत नाही. तात्पर्य, सरकारला जात नसते, धर्म नसतो. सरकार हे निधर्मवादी असले पाहिजे. त्याचबरोबर संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार आपणा सर्वांना आपापल्या धर्माप्रमाणे जगण्याचा अधिकार दिला आहे. त्याचबरोबर भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य व आचरण स्वातंत्र्य या महान अधिकार प्रजेला बहाल केले आहेत. तात्पर्य, अमुक एका धर्माचा व जातीचा म्हणून एखाद्या नागरिकाला सार्वजनिक लाभापासून त्याला वंचित ठेवता येत नाही किंवा त्याला वेगळी वागणूक देता येणार नाही. आपण संविधानानुसार संरक्षित असून सरकार जाती धर्मामध्ये पक्षपातीपणा करू शकत नाही. तेव्हा संविधान बळकटीसाठी व ते टिकवण्यासाठी आपण सर्व भारतीय नागरिक या नात्याने त्यांचे प्रबोधन प्रसार करून लोकांना जागृत केले पाहिजे. या संविधान परिषदेचे उद्घाटन उद्योग भवन व्यवस्थापक सांगली विद्या कुलकर्णी मॅडम यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळेस DI Poonam Mahesh बनकर गोरे यांनी महिलांना समानतेच्या अधिकाराबद्दल मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट आम्रपाली हरिदास कांबळे यांची उपस्थिती होती. तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार शाहीन शेख सर यांनी महिलांना स्त्री पुरुष समतेची व समानतेची शपथ दिली. यामध्ये कागलच्या अनुप्रिया कदम संविधान संवर्धन करणाऱ्या यावेळी उपस्थित होत्या. किरण कुरणे यांनी आपले मनोगत व्यक्त करत संविधानाचे शिल्पकार असे डॉक्टर बाबासाहेबांना आंबेडकर यांनाच का म्हणतात हे त्यांच्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. मूर्तीला आकार देऊन घडवणारा हा शिल्पकार असतो, असंही त्या म्हणाल्या. तसेच यावेळी मिरज पंचायत समितीचे माजी सभापती अण्णासाहेब कोरे, माजी चेअरमन दिलीप तांबडे, माजी उपसरपंच संदीप बंडगर, शाहू फुले आंबेडकरांचे चळवळीचे नेते राम कांबळे सर, सावळीचे माजी सरपंच प्राध्यापक लक्ष्मण मोरे सर, तानंग येथील माजी ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते दिनेश मोरे सर, सोनेगावचे माजी उपसरपंच दीपक कांबळे, नांद्रेगावचे उपसरपंच संतोष सदामते, मिलिंद तसेच कसबे डिग्रज येथील सामाजिक कार्यकर्ते विजय चांदणे तसेच सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते आकाश तिवडे, सावळी ग्रामपंचायत सर्व सदस्य, प्रतिष्ठित नागरिक व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रिया आंबे यांनी केले व आभार रोहिता कुरणे यांनी मानले.